उद्या साखरपुडा आहे. तुला तुला कसं
बरबादीचा दिवस चालू होणार आहे माझा. लय वाईट वाटतं माझं, बरबादी चालू होणार आहे माझी.
नंतर
नंतर काय, आताच बरबादी चालू.
पडून येऊ आज नाईटला खेळायला. नाही रे, बायको नाही बोलते.
हा
कारण पण देतो, भले बायको बोलली जा, पण तरी सांगेल अरे बायको नाही पाठवत.
जय Maharashtra public and welcome to my new blog. तर आज मस्त बसलो होतो घरी आणि आपली चालू आहे इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलियाची मॅच. तर आता इंडियाची सेकंड इनिंग चालू होणार आहे आणि त्यात रोहित शर्मा, विराट कोहली आता यांच्यावर आपलं खूप निर्भर आहे, कारण की आता हे ही मॅच झाल्यानंतर तर आपल्या डायरेक्ट एक महिन्यानंतर भेटणार आहे. तर आता एक एक क्षण महत्त्वाचा आहे. मॅच बघू आपण, विराट कोहलीचे पण रन बनले पाहिजे आणि रोहित शर्माचे पण रन बनले पाहिजे, त्याच्यासाठी पण आपण होप पकडू आणि मॅच बघू कंटिन्यू. तर गाईस, माझं बऱ्याच दिवसापासून स्वप्न होतं की रोहित शर्मा आणि विराट कोहली एकत्र खेळावे आणि बट त्याच स्वप्नामध्ये आज रोहित शर्मा शंभर मारणार आहे, त्याचा आनंद खूप व्यक्त एकदम वेगळाच आहे.
वैसे होता एक ही रन, लेकिन ओवरऑल फील्डर बहुत स्ट्रेट है।
आता चालू आहे मॅच, नाईन्टी एटवर रोहित शर्मा आहे, बघू आता. सिंगल,
यहां पे सिंगल चुरा लिया है।
मस्त सिंगल झालेला आहे रोहित शर्माचा आणि आज खूप एकदम मस्त वाटते आज.
इंतजार का फल मीठा होता है, क्योंकि क्या इंतजार का फल। इसके बाद दोबारा मिले या ना मिले इसकी तो खैर किसी को कोई खबर नहीं, लेकिन कल की खबरों में ये हेडलाइन है। ये दो खिलाड़ी आए थे, हर बार आते थे, ऑस्ट्रेलिया को कॉन्कर करते थे, इन मैदानों पे अपना नाम छोड़कर जाते थे, अपनी छाप छोड़ते थे। एक बार फिर मोहर लगाई है। रोहित शर्मा एक सौ इक्कीस पे नाबाद और उनके साथ विराट कोहली चौहत्तर पर रहे हैं नाबाद। एक सौ अड़सठ रन की ये साझेदारी भारत को नौ विकेट की जीत दिलाकर गई है।
इंडिया तर अशा प्रकारे जिंकलेली आहे. नव्याने एक चांगली ड्रॉइंग काढली. भाऊ काय ड्रॉइंग आहे, कोण आहे ही?
आज मुलगी,
तू आहे का ती कोण आहे?
दुसरी मुलगी आहे, नाव नाही माहिती.
कोण दुसरी? नाव सांग. काय नाव नाही माहिती.
अरे टाइमपास बनवली आहे, म्हणजे आर्टिस्ट.
असे टाइमपास बनवली ड्रॉइंग. आर्टिस्ट आहे तू? ओ मग कोण आहे?
जाऊ, तुला सांगायचं म्हणजे बेकार वाटे.
दाखव दाखव ड्रॉइंग दाखव परत. चांगली आहे ड्रॉइंग आहे. या तुझ्या भावाचं चित्र काढ लवकर, दाखव आम्हाला.
भावाचे चित्र,
हा मऊ दादाचं चित्र काढ लवकर आणि दाखव बघू कशी काढली.
हे देवा.
नाही तर तुला आईस्क्रीम देणार नाही. हा नव्याने काढली आहे मयूरची ड्रॉइंग. कशी आहे नव्या? इकडे काय खा खोरं कोण आहे?
हा
कोण आहे?
आप्पा.
आप्पा मारतो गप्पा. असं आहे मयूर. मऊ असं दिसतो. आपण त्याला विचारू.
आम्ही थोडा काढलाय, पण थोडीशी कच्ची जाऊ.
ती कोण आहे?
ही मुलगी, तिचे नाव अं, काय होतं नाव नाव काय होतं?
कोण आहे? हाय नव्याला येते थोडी बहुत चांगली ड्रॉइंग.
दो दो ही.
दोदोई दोदोई गई.
हाँ, दो दो.
खाली झेप्टोवरून आता आम्ही आईस्क्रीम मागवली. एवढी मोठी आईस्क्रीम निघाली ना, जाम भारी. कितीला आहे? पस्तीस रुपयाला ऑफरमध्ये भेटली. मागवा तुम्ही पण लवकर, ऑफर चालू आहे झेप्टोला. तर आम्ही उद्या खेळायला जायचं होतं आम्हाला, तर म्हणून आम्ही ग्राउंडवर आलो होतो ग्राउंड बघण्यासाठी. आणि ग्राउंडची तर पूर्ण पावसाने वाट लावून टाकली आज दिवसभरात. बघा ना, हे बघा पूर्ण वाट लागली. आम्ही मस्त उद्या सकाळी येणार होतो खेळायला. बोललो एवढ्या दोन महिन्याचा तीन महिन्याचा गॅप बसला होता, तो आम्ही उद्या पूर्ण करणार होतो, पण या पावसाने पूर्ण वाट लावून टाकली आमच्या खेळायची. आणि इथं बघतोय आम्ही थोडाफार प्रयत्न करतोय, बोललो उद्या कसं यायचं कसं खेळायचं, आता हा प्रयत्न चालू आहे. पण आम्ही कितीही काय झालं तरी खेळायचं थांबणार नाही. बघू आता उद्या ट्राय करू, पोरांचं काय म्हणणे आहे, ग्राउंडला यायचं का नाही ते बघू आता उद्या कसं जमतंय का नाही. तर काहीच आम्ही उद्या येणार होतो खेळायला, पण जर आता ग्राउंडमध्ये बसता बसलो की थंडगार हवा घेऊ, आणि तितक्यात झाला पाऊस सुरू. पूर्ण पावसाची वाट लावली.
पावसाने वाट लावली, उद्या पण वाट लागली, सगळीच वाट लागली.
आता आम्ही विचार केला तर मस्त चार पाच महिना गॅप पडला आणि तेव्हा येऊ द्या खेळायला. हे बघा पाऊस सुरू झालाय अक्षरशः. हे बघा जा जा माहिती गेला.
तुम्ही चल तिकडे.
आता आम्ही धावत धावत आता घरी जावं लागणार आहे असं वाटतंय. आता मगाशी मैदानात गेलो होतो की ग्राउंड कसा आहे बघायला, आणि बसलो जरा पाच दहा मिनटं आणि पाऊस सुरू झाला आणि पुन्हा वाट लागून गेली ग्राउंडची. सकाळी जायचं होतं खेळायला, तर आता फ्रेश बीश होऊन चाललोय आता मंदिरात. आता तर आज सॅटर्डे तर पाया बिया पडतो.
जय हनुमान.
जय हनुमान, जय श्रीराम.
हनुमंतराया, जास्त काही नको. निवडलेल्या मार्गाला योग्य दिशा आणि मेहनतीला यश मिळू दे.
हर्षला एक चांगला फटाका भेटला कुठून तरी आणला त्याने दुकानातून. काहीतरी वेगळाच फटाका आहे, समजत नाही, एकदम स्लिम आहे. आता बघू, एकदम एकदम पतला आहे बघा. याचा केवढा मोठा आवाज येणार आहे ते आता बघू आता आपण लावून झाल्यावर. बघू आता बॉम्ब लावून कसा आवाज येतोय. एकदम स्लिम फटाका आहे बघा. आता लावू याला बस, चल लाव लवकर.
जास्ती आवाज पण नाही येणार, काय नाही. बघा गाईस, लावलेला आहे.
अरे.
फटाक्याच्या जीवापेक्षा फटाका एकदम मस्त होता, एकदम स्लिम फटाका होता, पण चांगला वाजला. काहीतरी नवीन युनिक काहीतरी दरवर्षी येतच असतं आणि ते बघायला जाम मजा येते.
काहीच वाटला नव्हता, मला वाटलं छोटासा फटाका आहे, म्हणजे एवढा काय आवाज येणार नाही, मग मस्त फुटला.
हो ते तर आहे, जाम भारी फुटलाय. नवीन युनिक काहीतरी या वर्षी आलेलं आहे, ते मी फर्स्ट टाइम दिवाळी झाल्यानंतर बघतोय. आता बघू पुढच्या वर्षी काय येते नवीन.
साखरपुडा झाल्यानंतर ये, तेव्हा येऊन का उपयोग आहे?
साखरपुडा म्हणजे आ उद्या साखरपुडा, त्याच्या बारा वाजता ब्लॉग येणार
हा, मग दुसऱ्या दिवशी येणार ना.
दुसऱ्या दिवशी. मग काय तुझी काय लग्नाची शिडी काय लगेच लगेच भेटणार आहे का मग?
तसं नाही, अरे मग तो काय बोलतो, तुझे ब्लॉगर जेवायला आले तर काय,
हा जीव दे त्याचा. पण मी काय बोलतो आता, हा ते जाऊ दे, पण तुझं आता उद्या साखरपुडा आहे, तुला तुला कसं
त्याच्यानंतर होणार ना. बरबादीचा दिवस चालू होणार.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बरबादीचे.
बरोबर तुझे. तर वहिनी तुम्ही बघतातच हा ब्लॉग, बघत का नाही माहिती नाही, पण आम्ही तुम्हाला सांगू उद्या ब्लॉग बघायला की ह्या ब्लॉगमध्ये काय बोललो होता.
बरबादी.
बरबादीचे दिवस सुरू होणार आहे दुर्गेश यांचे.
हे अजून आला नाही वाटतं तो.
पण तुला कसं वाटतंय
मला लय वाईट वाटतं, माझं बरबादी चालू होणार आहे माझी.
नंतर?
नंतर काय, आताच बरबादी चालू होणार आहे.
पण मी काय बोलतो, आता तुझं साखरपुडा चालू होतोय, मग नंतर तू आमच्या पोरांसोबत दिसणार नाही, मग मग तेव्हा फक्त तू घरीच असणार.
नाही, अजिबात नाही. फक्त घरी.
मग बोलशील नाही रे मला बायको सोडत नाही, हे नाही करत ते करत नाही, असं फक्त चालू असणार ना.
हा,
म्हणजे तुझ्याकडे कारण आता रेडी झालेले आहेत
कारण रेडी करून ठेवायला लागणार, मला शोधून
काय?
मग मग आपण त्याला बोलूया ना, कुठे आहे, चल ना यार जरा जाऊन येऊ आपण, फिरून येऊ आज नाईटला खेळायला.
ठेवायला लागणार.
नाही रे बायको नाही बोलते.
हा <laughs> सेम आतिश रे, सेम आतिश.
आतिश तर खोटं कारण पण देतो, भले बायको बोलली जा, पण तरी सांगेल अरे बायको नाही पाठवत.
तुला काय वाटतं दुर्ग्याबद्दल?
दुर्ग्याने आपली तीन वर्ष वाया घालवली आहेत अशा प्रकारे.
अरे कहना क्या चाहते हो?
तीन वर्ष ल- तीन वर्ष लवकर लग्न करतोय, म्हणजे ते तीन वर्ष सुखाचे दिवस गेलेले आहेत. तसं मित्रांनो तुम्ही करू नका, तुम्ही आपले आयुष्य पूर्णपणे जगून घ्या, हा नंतर लग्न करा.
जाऊ नंतर लग्न करा. आणि तुम्ही सगळ्यांनी या उद्या नक्की दुर्गेशच्या साखरपुड्याला, आणि आपण भेटू डायरेक्ट.
उद्याच्या ब्लॉगमध्ये मग ओ करेक्ट ब्रो.
नाही रे बाबा, उद्याच्या साखरपुड्यामध्ये. तर उद्या आपल्या भावाचा साखरपुडा आहे, तर उद्या आपल्याला जायची साखरपुड्याला. तर सध्या तर आता आपण ब्लॉग इथंच थांबू, एडिटिंग बिडिटिंग करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये म्हणजे उद्या साखरपुड्याला.